स्वातंत्र्यदिन मराठी निबंध. स्वातंत्र्यदिन म्हणजे भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवस. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. या दिवसाचे महत्त्व माझ्या जीवनात विशेष आहे, कारण हा दिवस मला माझ्या देशाबद्दल अभिमान वाटण्याची संधी देतो. शाळेत असताना स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमात मी नेहमी उत्साहाने भाग घेत असे. आम्ही ध्वजवंदन करताना राष्ट्रगीत गायचो आणि आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करत असू. त्यावेळी मला जाणवले की आपल्या स्वातंत्र्यासाठी कित्येक लोकांनी बलिदान दिले आहे. प्रत्येक स्वातंत्र्यदिन मला एक नवीन प्रेरणा देतो. या दिवशी मी स्वतःला विचारतो की मी माझ्या देशासाठी काय करू शकतो. मी माझ्या क्षेत्रात उत्कृष्ट काम करून आणि सामाजिक कार्यात भाग घेऊन माझ्या देशाची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. या दिवशी मी आणि माझे कुटुंब एकत्र येऊन देशभक्तीपर गाणी ऐकतो आणि आपल्या देशाच्या इतिहासाबद्दल चर्चा करतो. या सगळ्या गोष्टी मला देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देतात. स्वातंत्र्यदिन म्हणजे केवळ एका दिवसाचे उत्सव नसून तो आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी नवनवीन संकल्प करण्याचा दिवस आहे. माझ्यासारख्या युवकांनी या दिवशी देशाच्या भविष्याच्या दृष्टीने विचार करायला हवा. आपला भारत देश समृद्ध आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे.